आळंदी वाता येना मुक्ताबाईच्या बाबा येला, माझ्या ज्ञानोबा देवा येला, माझ्या ज्ञानोबा देवा येला. आळवंदीच्या वाट एका जांडवल्या ते केळ, निवृत्ती ज्ञानेश्वर ऐती संन्यावशाचे बाळ. गांजल्या इंदे इंद्रवणीच्या गाळा येना, जेथे जमांद घेत आले अठरा वर्षाच्या बाळा येना. देवा माझ्या ना मावाले ते दिंडी चढते देवी घाट, ज्ञानदेवाच्या पालखीला आडवे लागते सासवड गावाची वास येते. देवा माझ्या ना सोपानाच्या किल्ल्याखाली व बागर येते. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवे लागते जेजुरी रे, देवा माझ्या ना मावालेला हात जोडे तो मल्हारी रे. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत वाल गाव, माझा वाल मी करुसे राम रामाचा जप करे. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत लोण इंद, देवा माझ्या ना मावालेला साधू संताला इंद. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत तरड गाव, देवा माझ्या ना मावालीचा गोड खेळ तरंगावना. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत फलटणा, देवा माझ्या ना मावालेला दिले रामान भेटवना. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत बर इड, देवा माझ्या ना माऊले संग संग संताचा वराईड. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत नात पुत, देवा माझ्या ना मावालेला उजव्या हाताला संभूत कायर. पंढरी करू येना म्या का देवता एका केला, माळा शिरसाचा मारू येते डाव्या अंगी या झोपी गेला. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत येळापुर, मावलेच्या या भेटीला अर्धारे वनटेश्वर. ज्ञानदेवाच्या पालखीला आडवा लागत शेळगाव, देवा माझ्या न मावालीचे देवा माझ्या वसोपानाचे. वती दोघाची तीत भेट, वती दोघाची तीत भेट.
वाकरी उकरीच्या वाड्यावर जोडा कांदेला जळा त्यात ज्ञानोबा तुकाराम साधू रिंगाना खेळ त्यात. वाकरी उकरीच्या वाड्यावर साधू आल्या तर बक्कैला केल्या वाघाट्या मोकायला केल्या वाघाट्या मोकायला. वाकरी उकरीच्या वाड्यावर गोळा चरा ताराये ज्ञानोबा तुकोबाचे मुक्ताबाई या मोराये. मुक्ताबाई या बोलाय आले ज्ञानेश्वरा माझ्या बाबा वाकरी उकरीच्या वाड्यावर तुझ्या माझ्या नावात्या भेटी. माझा या दंड वाट गाव पावत का पोचो याने विठ्ठल रोकमिने आले रथात बसो याने. पंढरपुरामध्ये कोणा बोला ना कोणा येला पांडुरंगाचा माझ्या रथ वडरा बिगर आलयना. पांडुरंगाचा माझ्या रथ वडरा बिगर चालयना. सोन्याचा ग मुर्दो येंगा त्याला चांदीची पसाई रे देवा माझ्या न माऊलीचे दिंडी पंढरपुरात पसरले. विठ्ठल देव बोला उठ रुक्मिणी देवा लाव आल वर्षाचा वाऱ्या करे याला जागा या बाई धाव. आकड एकादश माझ्या विठ्ठल लाला याचे रुक्माई या शिड्या लावे बाई वाघाटी या लायचे. एकादश बाई तो ग महिन्याची पावाईने देवा माझ्या न विठ्ठलाचा संत करीतो न्यामाईने. केळीच्या पानावर संत करीतो परायला कटिकाच्या व करते पोळ्या शेवग्याच्या व करते शेंगा बारस सोडायला बेगे वग पांडुरंगा. आकडे बाराशेला करते वाघाटेचा रसा ज्ञानोबा तुकाराम साधू आल्या तलया दिसा. आकडे बाराशेला करते वाघाट्या तळोईना ज्ञानोबा तुकाराम साधू आलाया मिळोईना. विठ्ठल देवा बोला रुक्मिणी लाडू घ्यावा व तळोईना निवृत्ती ज्ञानेश्वर आलं रिंगाना खेळोईनी. रुक्मिणा बाई बोला उठा उठा या बाई देवा आकडे बाराशेला चंद्रभागाला पडला येडा. सोन्याचा मुर्दो येंगा त्याला चांदीची दवाईने कीर्तनाला ग उभे राहते माझे ज्ञानोबा मावले. विठ्ठल देव बोला का ग रुक्मिणी बोल्यात, गेलो तू आळंदीला सव्वा महिना लागायत. पंढरी करू ये ना मला देऊला जाया येत, शेंडीचं नारायण इंद्रावणीला वाया येत. एखाद्या सवा करू आणि बाई बारस सोडा येला, इंद्रावणीचं पाणी गोड, इंद्रावणीचं पाणी गोड. आळंदी करू ये ना मला वाकड जाया येत, नांदुरकीच्या झाडा खाली तुकारामाचं झोप इड. तुकाया माने तुका तुका गातुया बहिंग, देव भजवनाथ दंग, देव भजवनाथ दंग. तरले माझे वावे सरते आरते पुरे केले, रामाला वळया सीता मारुवतीला गेले. बोळाया माझा भाव माझे भगती जागो जाग, पंढरीच्या पांडुरंगा माझ्या येळाला याव माग.